सगळे या ठिकाणी एकत्र आलोय. निवडणूक जरी समोर बसलेल्या सगळ्या उमेदवारांची असली तर खऱ्या अर्थानं आज जी परीक्षा झाली ते समोर बसलेल्या सगळ्या श्रोत्यांची झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. माझी विनंती आहे, आता अजिबात आऊट लावू नका. या निवडणुकीला सामोरं जात असताना आज आपण सर्वजण शिवसेना पक्षाच्या वतीनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या सौ काजल संजय मेहत्रे आणि त्यांच्याबरोबर तेराच्या तेरा प्रभागातले सव्वीस उमेदवार यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरचे सगळे उमेदवार, मी आपल्या लोकांची नावं या कार्यक्रमाच्या ठिकाणी घेणार नाही, पण काही लोकांचं नाव घेणं मला आवश्यक वाटतंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ज्यांनी आपल्या या पॅनलला पाठिंबा दिला आहे ते आदरणीय मुळीक बापू, काँग्रेसचे आमचे सहकारी आदरणीय गजानन भाऊ सुतार, कार्यक्रमाला ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे अशा सगळ्या लोकांचं मी नाव घेऊन या ठिकाणी औपचारिक स्वागत करतोय. शिंदे साहेब आल्यानंतर त्यांना ते त्यांच्या पक्षामध्ये स्वागत करतील. माजी नगरसेवक आदरणीय संजयजी तळेकर, तुमचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. यापूर्वी ज्यांनी ज्यांच्या मिसेसनी नगरसेवक म्हणून काम केले ते माझे मित्र आदरणीय निलेशजी देवटे साहेब, आदरणीय शेखर भिंगारदेवे, आदरणीय विनायकराव कचरे, आदरणीय जमीर भैया मुजावर, आदरणीय ॲडव्होकेट सोहेल तांबोळी, आदरणीय ॲडव्होकेट इक्रम बागवान, माझे सहकारी मित्र गोरख लाटणे, ॲडव्होकेट संजय गायकवाड, या एवढ्या सगळ्या लोकांनी शिवसेनेमध्ये जाहीररित्या आज आपल्या या ठिकाणी प्रवेश केला आहे. या सगळ्यांचे मी मनापासून आपल्या पक्षाच्या वतीनं स्वागत करतो. ॲडव्होकेट विनोद गोसावी साहेब, तुमचं मनापासून आभार मानतो की ज्यांनी गेले अनेक वर्ष आपल्या पक्षावरती निष्ठा ठेवली आहे, पण विकास कामाच्या पाठीमागं जाण्याचा निर्णय घेऊन तुम्ही भाजपचे निष्ठावान जरी असला तरी ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही शिवसेनेच्या व्यासपीठावरती येण्याचा निर्णय घेतल्याबद्दल तुमच्या धाडसाचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतोय. अनेक वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. गेले दहा बारा दिवस झाले ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी अनेक ठिकाणी फिरलो.
आज मनोगत सुरू करताना कुठून सुरुवात करावी अशी माझ्या पुढं निश्चितपणे प्रश्न पडला आहे. रेवानगरपासून सुरू करून हराळेमळ्यापर्यंत पोचावं का शिवाजीनगरपासून सुरू करून गांधीनगरपर्यंत पोचावं, अशा मनाची द्विधावस्थेमध्ये अण्णा मी या ठिकाणी मनोगत व्यक्त करायला उभा आहे. एक नाव माझ्याकडून राहिलं, शिवसेनेचे आमचे जिल्ह्याचे नेते आणि स्वर्गीय नागनाथ अण्णा नायकवडी यांचे वारसदार आदरणीय गौरवभाऊ नायकवडी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि गौरवभाऊ, मी ज्या वेळेला प्रचाराच्या निमित्तानं अनेकदा सभा केल्या, अनेकदा घर टू घर फिरण्याचा प्रयत्न केला आणि मला मनामध्ये इतका भयानक वेदना झाल्या की चाळीस वर्षाच्या सत्तेनंतर जे स्वप्न दाखवलं गेलं तर इतकं चुकीचं दाखवलं गेलं. आजही अनेक लोकांना या विटे शहरामध्ये ज्या मूलभूत गोष्टी आवश्यक होत्या त्याही गोष्टींची पूर्तता गेल्या चाळीस वर्षाच्या सत्तेमध्ये झालं नाही. आणि कदाचित ही निवडणूक लोकांनी हातामध्ये कशी घेतली हे तुम्हाला सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी मी प्रचाराला गेलो, ज्या ज्या ठिकाणी मी सभेला गेलो, त्या सगळ्या कार्यक्रमाच्या वेळेला, त्या प्रचाराच्या वेळेला समोर आलेला प्रत्येक माणूस मला एक सांगत होता की आजही आमच्या दारामध्ये रस्ता नाही, आजही आमच्या दारामध्ये गटर नाही, आजही आमच्या दारामध्ये दिवाबत्तीची व्यवस्था नाही. इतकी भयानक अवस्था या शहरामध्ये करून ठेवलेली आहे. गौरवभाऊ, पाच वाजता ही सगळी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. सव्वा नऊ वाजले, एवढा वेळ ही सगळी मंडळी उपस्थित आहेत. पुरुष थांबणं आपण समजू शकतो, पण तुम्ही जर ह्या बाजूला बघितलं तर पुरुषांच्या बरोबरीनं माझ्या माता भगिनींची संख्या आहे. आणि हे द्योतक कशाचं आहे? ज्या वेळेला कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असेल तर त्यावेळेला विजय निश्चित असतो, हे दाखवून देणारी ही गर्दी आहे महिलांची माझ्या. आणि मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला ह्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये दोन ऐतिहासिक घटना घडल्या. त्या घटना कुठल्या? तर ह्या विधानसभेच्या इतिहासामध्ये एवढं प्रचंड मोठं मताधिक्य आजपर्यंत कुठल्याही उमेदवाराला मिळालं नव्हतं. तब्बल अठ्ठ्याहत्तर हजार मतांना मताधिक्य मला देण्याचा ह्या मतदारसंघाने प्रयत्न केला. हे रेकॉर्ड आमच्या मतदारसंघाच्या नावानं ह्या वेळेला जमा झालं होतं. आणि दुसरी ऐतिहासिक घटना कुठली होती तर इतिहासात पहिल्यांदा असं झालं होतं की ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मतदान झालं होतं त्या मतदानामध्ये पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान जास्त झालं होतं. आणि या सगळ्या माता भगिनींनी झालेल्या मतदानापैकी सत्तर ते ऐंशी टक्के मतदान मला केलं होतं. त्यामुळे सुहास बाबर आज एवढ्या मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी आमदार म्हणून काम करतोय.
गौरवभाऊ हे सगळं करत असताना अमोलदादानं काही गोष्टी आमच्या या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या दोन अडीच तीन वर्षामध्ये ह्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये काय काम केलंय हे अगदी त्यानं प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्हाला कदाचित पटणार नाही, पण गौरवभाऊ माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ह्या शहराला गेले तीन वर्षामध्ये आपण जवळपास दोनशे कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये यशस्वी ठरलोय. मग त्यात सत्याऐंशी कोटीची नळ पाणी पुरवठा असेल आणि उर्वरित जी कामं होती त्या सगळ्या कामांच्या मध्ये रस्त्यांची कामं असतील, गटरांची कामं असतील, हे करण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. आता ज्या ज्या वेळेला आम्हाला पैसे मिळाले, ज्या ज्या वेळेला माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यालयातून फोन येतो किंवा मंत्रालयातून फोन येतो की तुम्हाला आम्ही पाच कोटी देणार आहे, तुम्हाला आम्ही दहा कोटी देणार आहे, कामं सुचवा. आणि ज्या वेळेला असा प्रसंग आलाय आम्ही काम सुचवताना आम्हाला फोन आला की आम्ही त्या प्रभागातल्या कार्यकर्त्याला फोन करतो आणि बाबा काय करूया, कुठलं काम करूया, तर आमचे कार्यकर्ते सांगतात रस्ता गटर, रस्ता गटर. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एकदा फोन आला की वीस कोटी रुपये तुम्हाला देतोय, त्याच्यानंतर परत पैसे मिळतील, हे नवं सरकार आल्यानंतर पैसे मिळतील, तुम्ही ताबडतोब कामं सुचवा. मी सगळ्या प्रभागातल्या कार्यकर्त्यांना फोन केले. आता कार्यकर्त्यांना पण सवय झाली होती आणि आम्हाला पण सवय झाली होती, वीस कोटी सुचवायचे आहेत, काय करूया? सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं रस्ता गटर, रस्ता गटर. आणि हे कामं तयार करत असताना त्याच वेळेला सांगोल्याला तत्कालीन आमदार शहाजी बापू पाटील होते, त्यांच्या पीएनं एक व्हॉट्सअपला यादी पाठवली. त्यांनी मात्र जी कामं सुचवली ती कामं अशी होती, चार कोटी रुपयाचं क्रीडांगण तयार करणे, एक कोटी रुपयाचा बगीचा तयार करणे, एक कोटी रुपये मुस्लिम समाजाला सभागृह, एक कोटी रुपये लिंगायत समाजाला सभागृह, एक कोटी रुपये मागासवर्गीय समाजाला सभागृह, एक कोटी रुपयाची व्यायामशाळा. आणि आम्ही काय करतोय? रस्ता गटर. मला हायसं वाटलं. मी त्या सांगोल्या सीओना फोन केला, आपल्या विट्यापेक्षा लहान नगरपालिका आहे, क वर्गमधली नगरपालिका आहे, आपण ब वर्गमध्ये मोडतो. आणि त्या सीओला फोन केला, म्हणलं ही तुम्ही जी कामं करताय ही कुणाच्या जागेमध्ये कामं करताय? आणि त्यांनी मला सांगितले की ह्या सगळ्या कामं आम्ही करत असताना ह्या सगळ्या जागा, सत्यजित पाटील तुम्ही वरती या, वरती या, वरती या, तुम्हाला बोलवायचं कारण असं आहे की सुहास बाबरच्या व्यासपीठावरती भाजप पण आहे, सुहास बाबरच्या व्यासपीठावरती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष पण आहेत, काँग्रेस पण आहे आणि अजितदादा गटाचे पण कार्यकर्ते आहेत.
आणि त्या सीओनी मला असं सांगितलं की ही सगळी जी आम्ही कामं करतोय ही आमच्या नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, आम्ही ह्या सगळ्या जागा ताब्यात घेतल्या. मला असं वाटलं बापू आपण सुद्धा गटर रस्ता सोडून काय तर करावं. मी आमच्या सीओना फोन केला, मला काय आपल्याकडे परिस्थिती आहे, आणि आमच्या सीओने मला असं सांगितलं गेल्या चाळीस वर्षामध्ये आपल्या नगरपालिकेनं एकही जागा ताब्यात घेतलेली नाही, फक्त तुम्हाला भीती दाखवायची आणि काय तर काढून घ्यायचं. त्यामुळं आज जरी मला एकनाथ शिंदे साहेब इथं आले आणि शिंदे साहेबांनी मला सांगितलं की काळजी करू नको, तुला पन्नास कोटी रुपये देतो, तरी सुद्धा मी पन्नास कोटी त्यांना दोनच कामं सांगणार, रस्ता, गटर. चाळीस वर्षाचे सत्तेचं तुम्ही कौतुक सांगता, पण दुर्दैवानं आजही चाळीस वर्षानंतर सुहास बाबर आमदार झाल्यानंतर आजही गावामध्ये रस्ता आणि गटरच करतोय. काय अवस्था करून ठेवली तुम्ही रस्त्यांची, काय अवस्था, चाळीस वर्ष कशाचा कारभार केला. मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, दादांनी त्याच्या भाषणामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, पण या निवडणुकीला सामोरं जात असताना माझं स्पष्ट मत होतं की कुणाचं तरी कुटुंब राजकारणातनं संपवायचं आहे, कुणाला तरी ह्या सत्तेतनं हद्दपार करायचं आहे, या हेतूनं मला निवडणूक करायची नाही. ह्या अडीच तीन वर्षामध्ये इतकं प्रचंड काम करण्याचा प्रयत्न ह्या शहरामध्ये केलाय, जे काम केलंय आणि तुमच्यापर्यंत भविष्यामध्ये काय करायचं आहे हे घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्याच्या जीवावरच तुम्हाला मतदान मागणार आहे. मी कुणावर टीका सुद्धा करणार नाही असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत आलोय. रस्त्यांची कामं केली, माझ्यासाठी या माता भगिनींसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा कुठला विषय होता तर पाण्याचा विषय होता. मी मुद्दाम सांगतो, अनेकदा ह्या शहराला